नीलकंठेश्वर मंदिरात आहोत. या ठिकाणी आपल्याला गिरी महाराज ह्या महादेवाबद्दलची माहिती सांगतील.
हरिओम. मी महंत महेशगिरी महाराज, नीलकंठेश्वर मठाचा उत्तराधिकारी. या मंदिरामध्ये मी देवाची रोज शृंगार पूजा करत असतो. देवाची पूर्ण अभिषेक पूजा, आराधना सर्व मी करतो. ही पिंड दर महाशिवरात्री तिळभर वाढते. इकडे जटाधारीकडे जी पाणी जाते त्या दिशेला. या पिंडीचं नाव नीलकंठेश्वर आहे आणि या पिंडीबद्दल सर्व माहिती एक अमरनायक महात्म्य म्हणून एक संस्कृत पुराण आहे. त्या पुराणामध्ये या पिंडीचा उल्लेख केला गेलेला आहे. तुम्ही जगातलं कुठलंही शिवलिंग बघितलं तर ते शिवलिंग एक समान असतं असं, पण ही शिवलिंग तसं नाही आहे. यांचा जो लिंगाचा हा मधला भाग आहे तर तो बारीक होत चाललेला आहे. कारण आपण चष्मा घातला की इथं वन पडतो, घडी घातली की इथं वन पडतो, तसा इथे नाग रोज वेटाळा घालून बसतो. म्हणून तो लिंगाचा मधला भाग आहे तो बारीक होत चाललेला आहे. आणि महादेवाने विष प्राशन केलं होतं म्हणून त्यांचा कंठ काळानिळा झाला होता. यांचा जो हा पूर्ण मधला भाग आहे तो तो पूर्ण काळानिळा झालेला आहे. इकडला भाग गोरा, इकडला भाग गोरा आहे, पण फक्त जो मधला भाग आहे तो काळानिळा झाला, कारण त्यांनी पूर्ण विष आपल्या कंठात साठवून ठेवल्यामुळे. म्हणून यांना नीळकंठेश्वर म्हणतात. आणि यांना वरदान दिलं गेलं की तुम्ही दर महाशिवरात्रीला तिळभर वाढसाल. म्हणून ही पिंड जागृत स्वयंभू आहेत. जमिनीतून जेव्हा प्रगट झाली तेव्हा छोटे होते, आता हळूहळू हळूहळू इकडे पायांकडे वाढत चाललेली आहे. असं या शिवलिंगाचं महत्व आहे. आणि ही पिंड सतत ओलीच असते, कारण जेव्हा महादेवाने विष प्राशन केलं होतं तेव्हा महादेवांचं पूर्ण शरीर तपत होतं, तर त्यांनी जटामध्ये गंगा माताला ठेवलं होतं, ज्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये शीतलता प्राप्त होईल, थंडक महसूस व्हावी म्हणून ही पिंड 24 तास ओलीच असते. हिलातून गंगेच्या पाण्याचा पाझर आहे. तुम्ही नाशिकचं त्र्यंबकेश्वर बघितलं असेल, आतून पाणी येतं, तसं या पिंडीला सतत आतून गंगेच्या पाण्याचा पाझर आहे. तुम्हाला दिसत असेल सर हे सगळं.
हो, थोडंसं.
सर. नमः पार्वती पते, हर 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 महादेव, नीलकंठेश्वर भगवान की जय.
या ठिकाणी आपल्याला गिरी महाराजांनी नीलकंठेश्वर बद्दलची माहिती दिलेली आहे. फार छान माहिती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रात महादेवांचं एवढं हे काय म्हणतात आपलं ते महत्त्व आपल्याला जाणून घेण्यासाठी आज गिरी महाराजांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण महादेव गाभाऱ्यात आहे. हे गाभाऱ्यामध्ये भाविकांना येता जायला जमत नाहीये. भाविकांना बाहेरूनच दर्शन घेऊ शकतो. कारण का तर इथे नाही का सतत ओलावा राहतो आणि जे मंदिराचं महत्व आहे ते महाराजांनी या ठिकाणी पूर्ण सांगितलेले आहे. जे इथं तुम्ही पूजा बघताय हे त्यांचे वस्त्र आहेत महादेवांचे, हे तुम्ही पाहिलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला गिरी महाराजांनी जी माहिती दिलेली आहे त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. ओलावा दिसला पाहिजे. हां, तो ओलावा दिसला पाहिजे.
ते आपण इतके जवळ नाही.